अहो मराठी जेव्हा इंग्रजांविरुद्ध लढत होते तेव्हा ते कलकत्त्याचे भटजी त्या इंग्रजासाठी यज्ञ करीत होते, यश मिळावं इंग्रजांना म्हणून. हे देशभक्ती शिकवणार आम्हाला? त्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं व्हावं म्हणून सांगितलं, त्यांना विरोध केला. ते कसले देशभक्त ज्यांना महात्मा फुलेंना विरोध? अहो जे राष्ट्र शिकलेलं अठराशे ब्याऐंशी मध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं झालं असतं तर आमच्या आई बहिणी येथल्या बसलेल्याचे पंजोबाचे पंजोबा शिकले असते, घराघरामध्ये आज डॉक्टर इंजिनियर राहिले असते आणि ईश्वराच्या कृपेने लोकसंख्या वाढते तेवढी वाढली नसती, देशाचं भलं झालं असतं. परंतु आज जे ईश्वर मानत नाही, ज्या देशात गाईला माता मानत नाहीत ना गाईचं मांस खातात, त्या देशातल्या गाई जास्त दूध देतात, त्या देशातल्या गाई जास्त दूध देतात. आम्हाला थोडं विज्ञान बघितलं पाहिजे. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणत असत, आधी पोटोबा मग विठोबा, आधी पोटोबा मग विठोबा, अशी शिकवण. अरे कशाला देवाला देता? तुकाराम म्हणत असत, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तुकाराम त्या पुढेही म्हणत असत, नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. नवसानं पोरं झाली असती तर नवरे करायची काय गरज होती? तुकारामाने शिकवण दिली. आणि म्हणून असं झाल्यामुळे देवासमोर जर काही ठेवलं नाही तर देव देवळाचा धंदा कसा चालेल? आणि म्हणून त्या तुकारामाचा खून झाला. तीन दिवस हायकोर्टामध्ये माझ्या पुस्तकातला उतारा मी लढलोय आणि तुकारामाचा खून झाला. विमान नाही येत, तुकारामासाठी स्पेशल विमान आलं का? आणि येईल आषाढी कार्तिकीला येईल. कार केव्हा आलं? होळीच्या दुसऱ्या दिवशी. आणि ते सगळं वळकटी ठेवली, तिथं काही मिळत असं स्वर्गात चांगलं, पण ते भजन करण्याचं साहित्यही टाकून दिलं. काय रिटायर झाले होते का भक्तीतून? तुकारामाची गाथा बुडवली इंद्रायणीत आणि म्हणे त्या तरल्या. मी इतिहासाचा प्राध्यापक आहे, अंधश्रद्धाने विश्वास नाही. कागद कोणाचीही पाण्यात टाकले तर ते तरत नाहीत, तुकारामाची तरले नाहीत. ते तुमच्या तोंडी होते, त्या सागरात तरले नाही, जनसागरात तरले. प्रत्येकाच्या तोंडी तुकारामाचे अभंग होते आणि त्यामुळे ते जिवंत राहिले. परंतु तुकारामाचे साहित्य नष्ट करण्याचे प्रयत्न झाले, याच्यावरून स्पष्ट दिसतंय काय क्रांतिकारी साहित्य होतं. शिवाजी महाराजांनी पालखी पाठवली. अरे म्हणे आम्हाला तेव्हा काय म्हणतात, मुंगी आणि राव आम्हा सारखाची जीव. अरे राजा आणि मुंगी आम्हाला दोन्ही सारखे. केवढी समतीची शिकवण, केवढी समतीची शिकवण आणि स्वाभिमानाची. केवळ टाळकुटे नाही तर भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या पाठी सोटा मारू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला अहिंसा पाहिजे असेल तर ती महात्मा गांधीची नाही, या गालावर मारली तर हा गाल पुढे करा, नाही, मला तुकारामाची अहिंसा पाहिजे. भले तर देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या पाठी सोटा मारू. या तुकारामाने या देशातील मराठ्यांची मने, मेंदू आणि मनकट घडवलीत. मराठे म्हणजे जातीचे मराठे नाहीत, ते मी नंतर बोलणार आहे. जो अन्यायाविरुद्ध लढतो तो मराठा, मग तो ब्राह्मण असो का मुसलमान असो का कुणबी असो का तेली असो का माळी असो, जो अन्यायाविरुद्ध लढतो तो मराठा, नाही तर खराटा. अन्यायाविरुद्ध लढेल तो खरा शिवाजीचा वारसदार. ते शिवाजी महाराज नंतर मी घेणार आहे थोडक्यात. आणि अशा रीतीनं आमच्या देशामध्ये ही सगळं वेद प्रवाह आला आणि अवैदिक संस्कृती आली, त्याच्यामध्ये इतिहासामध्ये ती सिंधू संस्कृती दाबून टाकली. खरा आमचा देव जो होता त्याच्यात पशुपती मिळाला. हा महादेव आहे ना, हा आपला शंकर म्हणतो ज्याला आपण, तो आपला आदिदेव आहे पूर्वीचा. तो सिंधू संस्कृतीमध्ये पशुपतीची मूर्ती मिळाली, त्याच्यातून आपल्याला दिसतोय. त्याला हे देवही मानत नव्हते, ब्रह्म विष्णूच्या पंक्तीला बसू नाही दिलं, पण तो लोकप्रिय होता, त्यामुळे त्याला नंतर रेकग्निशन द्यावं लागलं. आणि मग जास्तच लोकप्रिय तर पार्वती भाळली त्याच्यावर. आता हे मला समजत नाही, ते गणपती तयार झाले. गणपती कसा तयार झाला? तर पार्वतीच्या मळापासून गणपती तयार झाला. पार्व पार्वतीची केवढी बदनामी आहे हो. पार्वतीच्या अंगाला एवढा मळ होता का? म्हणजे केवढी बदनामी आहे. आणि म्हणे तो कशाला, तर तो म्हणे तिथे त्या आंघोळीला गेली पार्वती, तर त्या दारावर तिथं बसवला कोणी एवढे, म्हणजे पार्वतीच्या बाथरूमला काय दरवाजा नव्हता का? आणि काय शंकराला एवढा आतताईपणा की आता भेटच नाही होणार होती पार्वतीची, आंघोळीला बाथरूम मध्येच गेले. काय लावलं हे सगळं? त्या रामायणामध्ये आमचे महात्मा पुढे म्हणतात ती सीता, हे ते मला समजत नाही. हे सीता जे धनुष्य आहे, ती सीता आठ वर्षाची असताना त्या धनुष्याशी खेळत होती, केवढी शक्तिमान होती, तारुण्यात आणखी शक्तिमान झाली. ते धनुष्य रावण उचलू शकला नाही, छातीवर घेऊन पडला. ज्या धनुष्याशी सीता सहज खेळत होती लहानपणी, तारुण्यात ते एका बोटानं उचलू शकली, एवढी तारुण्य ताकद होती. ते धनुष्य तो ती सीता खेळत होती, असं हलकं धनुष्य तिला होतं, तो ते धनुष्य रावण उचलू शकला नाही, छातीवर घेऊन पडला.
कोणाला ताकद जास्त होती, सीतेला की रावणाला? सीतेला. अशी ही ताकदवान सीता रावण उचलून घेऊन कसा पळाला हे मला समजत नाही, हे मला समजत नाही. आणि म्हणून म्हणतो तुम्ही विचार न केलेला परवडतो त्यांना. मी सांगतो तुम्हाला, विचार करा आणि मग बघा खरं की खोटं ते. मग ते भुलवतील तुम्हाला, असं सांगतील तसं सांगतील, नाही नाही असं आहे तसं आहे, प्रतीक आहे. आमच्याकडे रामबाण कधी चुकत नाही. आम्ही बहुजन समाज रामाचे भक्त. माझं नाव मारुती आहे, हनुमंताचा भक्त. उच्च वर्गात मारुती वरती नावं नसतात. आमच्या रामाचा बाण कधी चुकत नाही, रामबाण म्हणतो. आणि आमचे स्पेशल देव आहेत धनुर्विद्येमध्ये, परशुराम आहे, राम आहे, अर्जुन आहे, हे धनुर्विद्येतले स्पेशल देव आहेत. जसे डॉक्टर असतात ना स्पेशालिस्ट, असे सगळे स्पेशल देव आहेत. तरी बार्सिलोनामध्ये आमचा धनुर्विद्यावाला गेला तो लिंगाराम, तरी त्याला गोल्ड मेडल मिळालंच नाही. अरे कुठे गेले होते देव? आम्हाला हा विचार केला पाहिजे, आम्हाला हा विचार केला पाहिजे. गणपती, आमचे गणपती सुख करता दुःख करता. आम्ही शताब्दी साजरी केली. मला वाटतं तीनशे कोटी रुपये महाराष्ट्रात यावेळी गणपतीवर खर्च झालेत. हे तीनशे कोटी शेतकऱ्यांना वाटून दिले असते, गरिबांना घरं बांधून देण्यासाठी वाटून दिले असते, दवाखान्यासाठी वाटून दिले असते, रोषणाई न करता फालतू इलेक्ट्रिसिटी न जाळता आणि एक न करता गरिबांना वाटून दिले असते. तर का गणपतीनं करू नको म्हटलं असतं का? प्रत्येक ज्याला घर नाही असं दोन खोल्यांचं सिमेंट कॉन्क्रीटचं घर या महाराष्ट्रात कोणी बेघर राहिला नसता. एवढंच कशाला, जे घर त्या किल्लारीत पडलेत ना भूकंपाचे धक्के लागून, ते केव्हाच अगोदरच धक्के लागत होते, त्यांनाच जर असे घर अगोदरच बांधून दिले असते तर ते मेले नसते. आणि ते केव्हा झालं हो? आहो दहा दिवस सुख करता दुःख करता, महाआरती, छोटी आरती, मोठी आरती, आणि नाचत गाचत पुढच्या वर्षी लवकर या. आणि त्याच रात्री किल्लारी ते वाजत गाजत झाल्यानंतर त्याच रात्री भूकंप झाला आणि लाखो लोक मेलेत. काय गणपतीनं असं तर नाही म्हटलं, मले बुडवतं का तू, थांब तुले गाळतो. आता हा बहुजन समाज, याला जर तुम्ही भुलवाल तर तुम्हाला त्या भूकंपासारखाच गाडायला सुरुवात करेल. हा लक्षात ठेवा. आता हे पुरे झालं सगळे अंधश्रद्धा, हे लक्षात ठेवा. मी इथे बोलण्यासाठी बोलत नाही किंवा नाटक करून बोलत नाही, आतडीपासून बोलतो आहे. हे मिशन आहे माझी.
तो मानधनासाठी बोलत नाही, तो धंदा नाही माझा तसा, परंतु पावत नाही, हे सगळे या देशातलं पावत नाही. आणि म्हणून या देश कोणीकडे तुम्ही नेता हा देश, याच्याकडे आपण लक्ष द्यावं. आणि यासाठी गाडगे महाराज, तुकडोजी महाराज पुढे आलेत. यांनी किती मोठं काम केलं जागृतीचं. मी त्या कोंडाईला गेले एक आंधळा माणूस म्हणतो, मोठं वाक्य त्या, सच काम किया जग में जिसने, प्रभु का नाम लिया न लिया उसने. सच काम किया जग में जिसने, प्रभु का नाम लिया न लिया उसने. अरे सच काम करा, देवाचं नाव काही घ्यायची गरज नाही, तिथंच देवा घेतलं काय नाही घेतलं काय, सच काम करा. कशाचा डर आहे? कर नाही तर डर नाही.
Audio Jungle. Audio Jungle.